नमस्कार, मी डॉक्टर प्रमोद महाडिक, आयुर्वेदीय पोटविकार तज्ज्ञ. यापूर्वी या चॅनेलवर गॅस्ट्रायटिस, ग्रहणी रोग, IBS, अम्लपित्त, GERD, H pylori, अतिढेकर, गॅसेस, आवशेम, बद्धकोष्ठता, पित्ताची डोकेदुखी, अल्सरेटिव्ह कोलायटिस, पोटामध्ये जडपणा, गच्चपणा व पोटदुखी अशा सर्वच प्रकारचे पोटाच्या आजाराच्या माहितीचे व्हिडिओ उपलब्ध आहेत. गरजूंनी ते व्हिडिओ अवश्य पाहावेत. तसेच तुम्ही आमच्याकडे पोटाच्या आजाराचे उपचार घेण्यास उत्सुक असाल तर या व्हिडिओच्या शेवटी दवाखान्याचा पत्ता, वेळ इत्यादी सर्व सविस्तर माहिती उपलब्ध आहे, ती सुद्धा अवश्य पाहावी. तसेच DrPramodMahadik acidity clinic हा चॅनेल जरूर सबस्क्राईब करावा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअरसुद्धा करावा. माझ्या अनेक वर्षांच्या पोटाच्या आजाराच्या आयुर्वेदीय प्रॅक्टिसमध्ये मी अनुभवलेले पेशंट आणि त्यांच्या वेगवेगळ्या तऱ्हा अनुभवताना मी अगदीच अनुभव समृद्ध झालो आहे असे म्हणाले तरी चालेल. अशा प्रकारच्या पेशंटमध्ये प्रामुख्याने दोन प्रकार असतात. त्यापैकी पहिला प्रकार म्हणजे पेशंटची तऱ्हेवाईक पोटदुखी. यापूर्वी हा व्हिडिओ आपण बनवलेला आहे, तो सुद्धा अवश्य पाहावा. या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत IBS आणि पेशंटच्या संडासला जाण्याच्या विचित्र तक्रारी, त्याची प्रक्रिया आणि उपचार मार्गदर्शन. ज्यांना अशा स्वरूपाच्या अतिशय विचित्र संडासच्या तक्रारी आहेत अशा सर्व पेशंटनी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहावा, पूर्ण समजेपर्यंत परत परत पाहावा. या व्हिडिओमध्ये जुनाट पोटाच्या आजारामध्ये मला माझ्या अनुभवामध्ये आढळून आलेल्या पेशंटच्या संडासला जाण्यासंदर्भातील अतिशय विचित्र सवयी किंवा तक्रारी मी सांगितलेल्या आहेत, किंवा ज्या पेशंटला अशा स्वरूपाच्या संडासच्या तक्रारी किंवा विचित्र सवयी असतात त्या सर्व पेशंटला IBS या आजाराच्या गटामध्ये गृहीत धरलेले असते. नंबर 1, पेशंट सकाळी उठल्याबरोबर एकदा संडासला जातो. संडासमध्ये थोडा जास्त वेळ बसतो. त्यावेळी त्याला संडासला साफ होण्याचे समाधान बऱ्यापैकी मिळालेले नसते. म्हणून मग पेशंट तासाभराने, शक्यतो नाश्ता किंवा जेवण करायच्या अगोदर असे परत एकदा म्हणजे दुसऱ्यांदा संडासला जातो. दुसऱ्यांदा गेल्यानंतर त्याला थोडेफार संडासला साफ होण्याचे समाधान मिळाल्यासारखे वाटते, परंतु तरीसुद्धा पोटात पूर्ण मोकळेपणा येईल या हव्यासापोटी किंवा मला एकदा कामावर ऑफिसला गेल्यानंतर परत संडासला जायची तकतक नको म्हणून नाश्ता किंवा जेवण झाल्यानंतर परत एकदा असे 3 वेळा संडासला गेल्याशिवाय त्या पेशंटला चैनच पडत नाही. अशा स्वरूपाचे पेशंट ऑफिसला जायला, कामासाठी बाहेर पडायला किंवा कोणत्याही कार्यक्रमामध्ये जायला सतत दडपणाखाली असतात किंवा घाबरलेले असतात. आपण बाहेर गेलो आणि जेवण केले व त्यानंतर संडासची भावना झाली तर संडासला जायचे कुठे, त्या ठिकाणी संडासला जाण्याची सोय असेल का नसेल, अशा सतत दडपणाखालीच आयुष्य गेलेले असते. काही पेशंटमध्ये या स्वरूपाच्या संडासच्या तक्रारीचा इतका अतिरेक होतो की पेशंटचे रोजचे जीवन आणि दिवसभराचे सर्व वेळापत्रकच पूर्ण बिघडून गेलेले असते. नंबर 2, संडासच्या विचित्र त्रासामध्ये आणखी एक प्रकार म्हणजे ज्यामध्ये पेशंटला संडासला जाण्याची भावना होते किंवा थोडीशी कळसुद्धा येते, म्हणून पेशंट संडासला जातो. संडासमध्ये बराच वेळ म्हणजे जवळपास अर्धा तास बसतो, कुंथण्याची प्रक्रिया करतो, संडासला झालेले आहे का हे सतत पाहत बसतो, परंतु पेशंटचे समाधान होत नाही. त्यांच्या मनाप्रमाणे संडासला बाहेर पडलेले नसते आणि त्यामुळे त्याची फार मानसिक दमणूक होते. इतक्या साध्या तक्रारीवरती सुद्धा डॉक्टर उपचार का करत नाहीत याचा त्याला सतत राग येत असतो, त्याची चिडचिड होते. या कारणामुळे पेशंटचे सर्वच वेळापत्रक बिघडते. त्यामुळे घरातील इतर फॅमिली मेंबर्सना सुद्धा त्रास सहन करायला लागतो आणि सतत भरपूर वेळ बसून कुंथून संडासला केल्यामुळे पेशंटला मूळव्याधीचा त्रास सुद्धा मागे लागलेला असतो. नंबर 3, मोठ्या आतड्याचा शेवटचा भाग म्हणजे संडासच्या जागेच्या आतील आतड्याच्या भागामध्ये म्हणजेच मलाशयामध्ये सतत काहीतरी हालचाल जाणवते किंवा टोचल्यासारखे वाटत राहते. काही पेशंटमध्ये तिथे भाजल्यासारखे वाटत राहते आणि मग त्यामुळे पेशंटला वारंवार संडासला जावेसे वाटते व त्यामुळे पेशंट सतत संडासला जात असतो. काही पेशंट अगदी 10-10 मिनिटाला संडासला जात असतात आणि दिवसातून 10-15 वेळा संडासला जात असतात. संडासला गेल्यानंतर मात्र अगदी थोडासाच मळ बाहेर पडत असतो. अगदी थोडासाच मळ बाहेर पडल्यानंतर मग तेवढेच 15-20 मिनिटे त्याला संडासच्या जागेला जरा मोकळेपणाची भावना वाटते मात्र परत तसेच संडासच्या जागेमध्ये चुनचुन किंवा भाजल्यासारखे होते आणि परत संडासला गेल्याशिवाय, तिथला थोडासा मळ बाहेर काढल्याशिवाय त्या पेशंटला अजिबात चैन पडत नाही. त्याचबरोबर मग पेशंटच्या छातीमध्ये धडधड होते, घाम सुटतो, घाबरल्यासारखे वाटते किंवा काहीतरी दडपण आल्यासारखे वाटते. नंबर 4, काही पेशंट संडासला गेल्यानंतर संडासचे स्वरूप कसे आहे हे नेहमीच बघण्याची सवय झालेली असते. म्हणजे मळाचे स्वरूप अगदी घट्ट आहे की मऊ भसरट आहे, त्यामध्ये आवशेम आहे का, किंवा जेवढे मी काल दिवसभरात अन्न खाल्लेले आहे त्या प्रमाणात माझे संडास बाहेर पडलेले आहे का, किंवा संडासमध्ये टोमॅटोची साल किंवा न पचलेली डाळ दिसली की पेशंट घाबरून जातो आणि या सगळ्या प्रकारामुळे माझे खाल्लेले अन्न अजिबातच पचत नाही ही अगदी ठाम समजूत करून मग उपचारासाठी जातो आणि डॉक्टरांना बाकी काहीही न सांगता डायरेक्ट माझे खाल्लेले अन्न पचन होत नाही हीच तक्रार वारंवार सांगत राहतो. अशा पेशंटची मानसिकता दररोज संडासचे स्वरूप बघण्याची झालेली असते आणि त्याची ही रोजची सवय पेशंटला बऱ्यापैकी वेडसर बनवते. हा पेशंट स्वतःहून तेलकट खाणे किंवा मसाल्याचे खाणे अगदी कमी करतो किंवा कधीकधी आहाराचे प्रमाण म्हणजे जेवणाची क्वांटिटीसुद्धा खूपच कमी करतो आणि त्यामुळे पेशंटचे वजन खूपच कमी झालेले असते, अशक्तपणा खूप वाढलेला असतो. नंबर 5, काही पेशंट संडासच्या अगदी छोट्या तक्रारींसाठी सुद्धा स्वतःच्याच मनाने संडासची तपासणी करत असतात. एखाद्या तपासणीमध्ये अमिबा नावाचे जंतू आहेत असा रिपोर्ट आला की मग त्या पेशंटचे लक्ष फक्त तपासणीमधील अमिबाकडे जात राहते. बऱ्याच पेशंटमध्ये आतड्याची किंवा संडासची, पोटाची कोणतीही तक्रार नसते, परंतु आपल्या संडासमधून अमिबा पूर्ण नाहीसे व्हायलाच हवेत ही मात्र त्यांची हट्टी भूमिका असते आणि वैद्यकीयदृष्ट्या कदाचित हे शक्य नसते. मात्र हे पेशंट सतत वेगवेगळे अँटीबायोटिक्स किंवा जंताची औषधे खाण्याची सवय लावून घेतात. नंबर 6, संडासच्या तक्रारीच्या काही पेशंटच्या तरा मात्र अगदीच विचित्र सुद्धा असतात. संडासला साफ व्हावे म्हणून पोटात हवा घेऊन आतड्यावरती ताण येईल अशा पद्धतीने करणे, संडासला गेल्यावर कपालभाती करणे, पूर्ण वाकडे तिकडे अर्धवट उभे राहून संडासला कसेही करून बाहेर काढणे अशा विचित्र सवयी सुद्धा असतात. ज्या वेळेला अशा विचित्र स्वरूपाच्या आणि शारीरिक व मानसिकदृष्ट्या अतिशय त्रासदायक स्वरूपाच्या पेशंटच्या अनेक वर्षांच्या तक्रारी असतात, आणि त्यासाठी ज्या वेळेला उपचारासाठी पेशंट येतो त्यावेळेला अशा विचित्र तक्रारी असणाऱ्या पेशंटच्या सर्व तपासण्या आधीच झालेल्या असतात. म्हणजे अनेक वेळा सोनोग्राफी झालेली असते, दोन दोन वेळा गॅस्ट्रोस्कोपी किंवा कोलोनोस्कोपीसुद्धा झालेली असते, अनेक वेळा संडासच्या तपासण्या, रक्ताच्या तपासण्यासुद्धा झालेल्या असतात. बहुतांशी तपासण्या ह्या नॉर्मलच आलेल्या असतात किंवा अगदी थोड्या प्रमाणामध्ये आतड्याला सूज आहे असे आढळलेले असते. म्हणून अशा पेशंटमध्ये उपचाराची दिशा म्हणून शक्यतो पित्ताची गोळी, दररोज रात्री संडासला साफ होण्यासाठी मदत करणारी औषधे आणि बहुतांशी पेशंटमध्ये मानसिक स्वास्थ्य सांभाळणारी व झोपेला मदत करणारी गोळी अशा प्रकारचे उपचार सुरू असतात. किंवा असे उपचार अनेक वर्ष करून आता कोणताही उपचार न घेता पेशंटला फक्त विचित्र स्वरूपाच्या संडासला जाण्याच्या सवयी अंगवळणी पडलेल्या असतात. संडासच्या तक्रारी कारणे. माझ्या प्रॅक्टिसमधील अनुभवानुसार पेशंटच्या खाण्यापिण्यातील व वागण्यातील चुका, त्यामध्ये प्रामुख्याने सकाळी उपाशीपोटी किंवा जेवताना आणि दिवसभरात सुद्धा अगदी अतिप्रमाणात पाणी पिणे, दररोज सकाळी घरचे किंवा बाहेरील हॉटेलमधील शिरा, उपीट, पोहे, इडली, डोसा, मिसळ, वडा असे दररोज नाश्त्याचे पदार्थ खाणे, जेवणाची वेळ अतिशय उशिरा किंवा अनियमित असणे, वारंवार बाहेरचे हॉटेलमधील, कॅन्टीनमधील जेवण, सतत चटपटी वरचे पदार्थ म्हणजे भेळ, पाणीपुरी, चायनीज, त्याचबरोबर नॉनव्हेज खाण्याचा अतिरेक, तंबाखू, मद्यपान यासारखी व्यसने, नाईट ड्युटी, शिफ्ट ड्युटी व सततचा मानसिक ताणतणाव अशा अनेक कारणांचा एकत्रित परिणाम म्हणून कालांतराने शरीरांतर्गत सर्वात महत्त्वाची गोष्ट घडते ती म्हणजे आपण जे अन्न खातो, जे पचवण्याचे काम असते पाचक स्रावांचे, ज्याला मराठीत आपण पाचक पित्त असं म्हणतो, तर अशा खाण्यापिण्याच्या आणि वागण्याच्या चुकांचा एकत्रित परिणाम म्हणून अन्न पचवणारे जे पाचक पित्त आहे त्याची अन्न पचवण्याची क्षमता पूर्ण कमी होते. पाचक स्रावांची किंवा पाचक पित्ताची अन्न पचवण्याची क्षमता कमी होणे हा या संडासच्या विचित्र त्रासाचा मजबूत पाया तयार झालेला असतो. समजा आपण अन्न खाल्ले, ते आपल्या आतड्यामध्ये गेले, आतड्यामध्ये अन्नावर पाचक पित्त पडले, परंतु ते पाचक पित्त आपण खाल्लेल्या अन्नाचे पूर्ण क्षमतेने पचन करू शकत नाही.
त्यामुळे मग त्यातून तयार होणारा संडासचा चोथा तयार होतानाच अतिशय चिकट, भसरट, आवशेमयुक्त किंवा अतिशय कोरडा आणि कठीण अशा स्वरूपाचा तयार होतो. तयार होणारे संडास तयार होतानाच चिकट भसरट स्वरूपाचे तयार झाल्यामुळे ते संडास आतड्याच्या नळीतून पुढे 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 जाताना ते चिकट संडास आतड्याच्या नळीला चिकटून राहायला लागते. ज्याप्रमाणे आपण एकदा भिंत पेंट केली म्हणजे रंगाचा एक सूक्ष्म थर बसला, त्या भिंतीवर रंगाचा दुसरा हात दिला म्हणजे रंगाचा दुसरा सूक्ष्म थर बसला. अशा पद्धतीने कालांतराने आतड्याच्या नळीतून चिकट मळ पुढे जाताना आतड्याच्या त्वचेवर चिकट संडासचे अगदी सूक्ष्म थर बसतात. त्यानंतर पुढे जाऊन कालांतराने मोठ्या आतड्याचा शेवटचा भाग म्हणजे मलाशय, त्या मलाशयामध्ये सुद्धा संडास साठून राहायला लागते. म्हणजेच वळणावळणाच्या लहान आतड्याच्या त्वचेला चिकट संडासचे सूक्ष्म थर बसतात, तर मोठ्या आतड्यामध्ये चिकट आणि भसरट संडासचे क्वांटिटी वाईज भरपूर साठून राहिलेले असते किंवा संडास साठवण्याचे गोडाऊन म्हणजे मलाशय अगदी फुल झालेले असते. या सर्व गोष्टींचा परिणाम म्हणून पोटामध्ये सतत जडपणा, गच्चपणा जाणवायला लागतो. पोट सतत भरल्यासारखे राहते. पोटामध्ये जणू काही 4-5 किलो एक्स्ट्रा वजन ठेवल्यासारखे पोट गच्च राहते. मग पुढे त्यामधून भरपूर गॅसेस तयार होण्याचे प्रमाण वाढते. गॅसेसमुळे पोटातला जडपणा, अस्वस्थपणा आणखी जास्त वाढतो. पोटामध्ये सतत संडाची कड आल्यासारखे वाटते. संडासच्या जागेमध्ये आतमध्ये टोचल्यासारखे जाणवायला लागते किंवा गॅस जिकडे सरकेल तिकडे ओढल्यासारखे वाटायला लागते. आणि अशा प्रकारे एकदा का आतड्यामध्ये मलसंचय झाला, त्यामध्ये गॅसेसचे प्रमाण वाढले की त्यानंतर मात्र मेंदू डोक्यामध्ये राहत नाही, तर तो पोटामध्ये शिफ्ट होतो. माझे पोट हलके झाले, स्वस्थ झाले तरच माझ्या जगण्याला अर्थ आहे अशीच पेशंटची भावना तयार झालेली असते. संडासच्या तक्रारी व प्रक्रिया. तयार होणारे संडास तयार होतानाच चिकट भसरट तयार झाल्यामुळे सकाळी एकदा संडासला गेले आणि एकाच वेळी 5-10 मिनिटांमध्ये सर्व संडास बाहेर पडले असे घडूच शकत नाही, कारण का ते संडास तयार होतानाच चिकट स्वरूपाचे तयार झाल्यामुळे ते संडास आतड्यामध्ये चिकटूनच राहते.
आणि मग अशा परिस्थितीमध्ये सकाळी एकदा संडासला गेले, थोड्या प्रमाणामध्ये संडास झाले, तासाभराने पेशंटला परत वाटायला लागते की माझे संडास पूर्ण साफ झालेले नाही, अजून संडासला बाहेर पडणे गरजेचे आहे. मग आतडे मेंदूला तगादा लावते की संडासची कळ आणि इच्छा तयार कर. त्यानुसार मेंदू संडासची कळ आणि इच्छा तयार करतो. पेशंट दुसऱ्यांदा संडासला जातो, बराच वेळ बसून कुंथून थोडे संडासला बाहेर पडते आणि मग मानसिकदृष्ट्या जरा बरे वाटते, हलके वाटते. परत अजून थोड्या वेळानंतर पोट म्हणते नाही, अजूनही संडासला पूर्ण साफ झालेले नाही. परत आतडे मेंदूला तगादा लावते, कळ आणि इच्छा तयार कर. मेंदू परत संडासला जाण्याची कळ आणि इच्छा तयार करतो. पेशंट तिसऱ्यांदा संडासला जातो. काही पेशंट 4, 5, 6, 7 वेळा संडासला जातात. संडासमध्ये अर्धा अर्धा तास बसून राहतात, घाम येईपर्यंत कुंथून संडासला करतात. परंतु काही जरी झाले तरी संडासला साफ होण्याचे समाधान मात्र मिळत नाही. कालांतराने असे अनेक महिने अनेक वेळा संडासला गेल्यानंतर आता आतड्याने मेंदूला सांगण्याची गरज नाही. त्यानंतर मेंदू ॲटोमॅटिक पद्धतीने काम करायला लागतो. म्हणजे साधारण ती वेळ झाली पेशंटला संडासमध्ये गेल्याशिवाय किंवा कसेही करून संडास बाहेर काढल्याशिवाय चैनच पडत नाही. त्या ठरलेल्या वेळेला संडासला जाणे टाळणे म्हणजे अगदी जन्मठेपेची शिक्षा मिळाल्यासारखीच भावना असते. काहीही करा पण संडासला जाणे आणि डोळ्याला बाहेर पडलेले संडास दिसल्याशिवाय स्वस्थ बसता येत नाही. ज्या वेळेला पेशंट अशा प्रकारच्या पोटाच्या आजारामध्ये संडासच्या तक्रारीच्या चक्रव्यूहात अडकलेला असतो त्यावेळेला एकंदरीत पोट आणि संडास हेच आयुष्य असते. पेशंटची मानसिकता पूर्ण निराशेची झालेली असते. पेशंटच्या मनामध्ये सतत भीती आणि दडपण असते. संडासच्या अशा प्रकारच्या तक्रारीमुळे पेशंटचे करिअर, उद्योग व्यवसाय, नोकरीसुद्धा अडचणीत आलेली असते. आणि या सर्वांच्या उलट या तक्रारीमधून, त्रासामधून बाहेर कसे पडायचे किंवा मी या त्रासामधून बाहेर पडूच शकणार नाही असे नैराश्य आलेले असते. म्हणजे थोडक्यात सांगायचे तर आता हा संडासचा त्रास फक्त पोटापुरता मर्यादित नसतो, पोट प्लस मन आणि मेंदू असा एकत्रित असतो. उपचार मार्गदर्शन.
उपचार मार्गदर्शक मुद्दा क्रमांक 1, संडासच्या तक्रारी व घरगुती उपचार. ज्यावेळी पेशंटला पोटाच्या संदर्भात फक्त संडासला साफ होण्याचे असमाधान असते, इतर तक्रारी विशेष नसतात, अशावेळी पेशंट शक्यतो योग्य तज्ज्ञ उपचार न घेता सर्वात आधी तो स्वतःच्या मनाने ऐकीव माहितीवर खाण्यापिण्यामध्ये बदल करायला लागतो. उदाहरणार्थ, दररोज सकाळी उठल्या उठल्या तांब्याभर पाणी पिणे, जेवल्यानंतर तासाभराने तांब्याभर पाणी पिणे, जेवणामध्ये फायबर फूड म्हणून सॅलेड किंवा कच्ची कडधान्य खायला सुरुवात करतो. काही पेशंट नॉनव्हेज बंद करतात. अशा प्रकारच्या घरगुती उपायानंतर सुद्धा विशेष आराम मिळाला नाही की मग त्यानंतर शक्यतो जाहिरातीमधील विविध पोट साफ करणारी औषधे घ्यायला सुरुवात करतो. त्यामुळे ज्या दिवशी पोट साफ होण्याचे औषध घेतले, दुसऱ्या दिवशी जरा संडासला साफ होण्याचे समाधान मिळते. कालांतराने मग वारंवार पोट साफ होण्याची औषधे घेण्याची सवय लागलेली असते, परंतु तरीसुद्धा संडासला साफ होण्याचे समाधान होतच नसते. या सगळ्या घरगुती उपचारांच्या प्रक्रिया करत असताना 2-4 वर्ष निघून गेलेली असतात आणि संडासच्या विचित्र त्रासाने स्वतःचे बस्तान बसवलेले असते. त्यामुळे ज्या वेळेला अशा स्वरूपाच्या संडासच्या तक्रारींना सुरुवात होते त्यावेळी सर्वात आधी ऐकीव माहितीवरचे घरगुती उपचार न करता तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेऊन डॉक्टरांच्या सल्ल्यानेच आहारातील बदल करणे गरजेचे असते. अन्यथा ऐकीव माहितीवर आहारातील बदल केल्यामुळे बुडत्याचा पाय खोलात याच पद्धतीने आजार आणखी वाढत जातो. उपचार मार्गदर्शक मुद्दा क्रमांक 2, संडासच्या तक्रारी पेशंटला समजावून घेणे. माझ्या प्रॅक्टिसमध्ये अशा प्रकारे संडासच्या विचित्र तक्रारी असणारे पेशंट ज्यावेळी उपचारासाठी येतात त्यावेळी बहुतांशी पेशंटचे निदान सोनोग्राफी, कोलोनोस्कोपी किंवा पोटाचा CT scan असे सर्व रिपोर्ट झालेले असतात. बहुतांशी वेळा हे सर्व रिपोर्ट नॉर्मल असतात किंवा काही पेशंटमध्ये थोड्याच प्रमाणामध्ये आतड्याला सूज आहे असा रिपोर्ट आलेला असतो. त्यामुळे बहुतांशी अशा प्रकारच्या पेशंटचे निदान IBS असेच केलेले असते. परंतु पेशंटचे IBS असे निदान केल्यामुळे उपचार करताना कोणताही विशेष वेगळा मार्ग सापडत नाही.
त्यामुळे IBS अशा निदानाचा काही एक फायदा होताना दिसत नाही. म्हणून अशा परिस्थितीमध्ये पेशंटचे क्लिनिकल डायग्नॉसिसच करावे लागते. त्याचबरोबर पेशंटला तुझ्या तपासण्या नॉर्मल आहेत आणि ही सर्व लक्षणे मानसिकच आहेत असे म्हणून पेशंटला सोडून देता येत नाही. या उलट पेशंटला हा आजार कशा प्रकारे घडतो त्याची सोप्या शब्दामध्ये माहिती देऊन या आजारातून बरे होण्यासाठी नक्की कोणत्या स्टेप्स उचलाव्या लागतात अशा उपचाराची सुद्धा माहिती द्यावी लागते, जेणेकरून पेशंटचा आत्मविश्वास वाढून पेशंटला अशा विचित्र आजारातून बरे होण्यासाठी फायदाच होतो. उपचार मार्गदर्शक मुद्दा क्रमांक 3, संडासच्या तक्रारी व औषधी उपचार. अशा प्रकारच्या IBSमध्ये मोडणाऱ्या संडासच्या विचित्र तक्रारी असणाऱ्या पेशंटचे औषधी उपचार करताना प्रामुख्याने खाल्लेले अन्न पूर्ण क्षमतेने पचणे यासाठीचे औषध उपचार करावे लागतात, जेणेकरून अन्न पचल्यानंतर त्यातून तयार होणारे संडास योग्य स्वरूपाचे तयार होऊन ते आतड्याच्या त्वचेला चिकटून राहणार नाही. त्यानंतर नंबर 2ची गोष्ट म्हणजे आधीपासून आतड्याला चिकटून राहिलेला चिकट संडासचा सूक्ष्म थर पचवावा लागतो, तो आतड्यापासून वेगळा करावा लागतो व तो हळूहळू बाहेर काढावा लागतो, जेणेकरून पोटामध्ये स्वस्थपणा येतो, हलकेपणा येतो व पेशंटला वारंवार संडासला जाण्याची भावना हळूहळू कमी यायला लागते. नंबर 3, अनेक वर्षे आतड्याच्या त्वचेला संडास चिकटून राहिल्यामुळे आतड्याची झीज झालेली असते, आतडे अशक्त झालेले असते, त्यामुळे संपूर्ण आतड्याची त्वचा नवीन तयार करणे व आतड्याची शक्ती वाढवणे हा सुद्धा उपचार प्राधान्याने करावा लागतो, जेणेकरून आतड्याची हालचाल योग्य पद्धतीने होऊन संडासला साफ होण्याचे समाधान मिळायला लागते. माझ्या व्यक्तिगत अनुभवानुसार अशा पद्धतीने उपचार केले असता संडासची क्वालिटी सुधारून आतड्यामध्ये संडास चिकटून राहणे, साठून राहणे ही प्रक्रिया बंद होऊन पेशंटला या अतिशय किचकट त्रासातून बाहेर काढणे शक्य होते. मार्गदर्शक मुद्दा क्रमांक 4, आतडे आणि मेंदू यांची युती तोडणे. तयार होणारे संडास तयार होतानाच चिकट स्वरूपाचे तयार झाल्यामुळे व ते आतड्यामध्ये चिकटून साठून राहिल्यामुळेच वारंवार संडासला जाण्याची इच्छा होते.
आणि संडासला गेल्यानंतर बराच वेळ बसून थोडे का होईना संडासला साफ झाल्यानंतरच मनाला जरा बरे वाटते, परंतु थोड्या वेळाने परत आणि वारंवार संडासला जावेसे वाटते. अशा प्रकारे दिवसातून अनेक वेळा संडासला जाण्याची सवय लागलेली असते. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये आपले आतडे आणि मेंदू यांची युती तयार झालेली असते. त्यामुळेच वारंवार संडासला गेल्याशिवाय मेंदू चैन पडून देत नाही. अशा परिस्थितीमध्ये संडासला वारंवार जाण्याच्या त्रासातून कायमस्वरूपी बरे होण्यासाठी आतडे आणि मेंदू यांची युती तोडावीच लागते. यासाठी माझ्या पेशंटचे उपचार करताना साधारणपणे पेशंट दिवसातून 5 ते 7 वेळा संडासला जात असेल तर त्याला सकाळी उठल्यावर एकदा संडासला जाणे, दुसऱ्यांदा जेवल्यानंतर आणि तिसऱ्यांदा संध्याकाळी असे 3च वेळा संडासला जाण्याचा सल्ला देतो. व कोणत्याही परिस्थितीमध्ये म्हणजे कितीही संडासला जाण्याची इच्छा झाली तरीही चौथ्यांदा संडासला जायचे नाही असे काटेकोरपणे सांगतो, जेणेकरून कालांतराने 5-7 वेळा संडासला जाण्याची मेंदूची सवय मोडते व तो पेशंट 2 किंवा 3 वेळाच जायला लागतो. अशा पद्धतीने ही स्थिती स्थिर झाली की मग दिवसातून 1 किंवा 2च वेळा संडासला जाण्याची सवय लावली जाते. मेंदूला लागलेल्या कितीही जुनाट सवयी अशा पद्धतीने प्रयत्नपूर्वक 1 आठवडा ते 3 आठवड्यामध्ये नक्कीच बदलता येतात. काही पेशंट ही सवय अगदी 7 दिवसांमध्येच अंमलात आणतात, तर काही पेशंटमध्ये मात्र बरेच प्रयत्न करावे लागतात. परंतु सतत सांगून पेशंटने स्वतः प्रयत्न करून आतडे आणि मेंदू यांची युती तोडावीच लागते. त्याशिवाय संडासच्या विचित्र तक्रारी बरे करण्यात यश येत नाही. फार क्वचित पेशंटमध्ये यासाठी मानसोपचार तज्ज्ञांची सुद्धा मदत घ्यावी लागते असा माझा अनुभव आहे. मार्गदर्शक मुद्दा क्रमांक 5, सर्वात शेवटी आणि महत्त्वाचे, पेशंटच्या विचित्र प्रकारच्या संडासच्या तक्रारी असताना पेशंटला समजून घेणे, त्यानंतर त्याच्या खाण्यापिण्याच्या चुका शोधून काढून त्या दुरुस्त करणे, पेशंटची पचनसंस्था सुधारणा करणारे औषधी उपचार आणि आतडे आणि मेंदू यांची युती तोडणे अशा समन्वयाने उपचार केले असता कितीही त्रासदायक आणि अतिशय विचित्र अनेक वर्षांच्या संडासच्या तक्रारी कायमस्वरूपाने बऱ्या करता येतात.
आपण डॉक्टर प्रमोद महाडिक यांच्याकडे पोटाच्या आजारावर आयुर्वेदिक उपचार घेण्यास उत्सुक असाल तर पहिल्यांदा डॉक्टरांना प्रत्यक्ष भेटणे गरजेचे आहे. पेशंटला प्रत्यक्ष न पाहता थेट ऑनलाईन पद्धतीने उपचार उपलब्ध नाहीत. Doctor Pramod Mahadik BAMS हे पोटाच्या आजारावरील आम्लपित्त, GERD, hiatus hernia, gastritis, आतड्याची सूज, ग्रहणी रोग, IBS, आवशेम, दिवसातून 7-8 वेळा संडासला जाणे, बद्धकोष्ठता, पोटात जडपणा, गच्चपणा, गॅसेस, अतिढेकर, जुनाट पोटदुखी, उलट्या आणि पित्ताची डोकेदुखी अशा सर्वच पोटाच्या आजारांवर यशस्वी उपचार करण्यासाठी सुप्रसिद्ध आहेत. आपल्याला पोटाच्या आजारावर यशस्वी उपचार घ्यायचे आहेत असा ठाम निर्णय असेल तरच प्रत्यक्ष संपर्क साधावा व येताना फोनवरून अपॉइंटमेंट घेऊनच यावे. येताना आपले सर्व रिपोर्ट म्हणजे सोनोग्राफी, एंडोस्कोपी, रक्ताच्या तपासण्या व आधीच्या उपचाराची सर्व माहिती अवश्य घेऊन यावी. विशेष सूचना, आमच्याकडे फक्त पोटाच्या आजाराचेच यशस्वी आयुर्वेदिक उपचार केले जातात.
पेशंटला पहिल्यांदा प्रत्यक्ष डॉक्टरांना भेटणे गरजेचेच असते, कारण पेशंटला प्रत्यक्ष चेक केल्याशिवाय, पेशंटला सर्व प्रश्न विचारल्याशिवाय पोटाच्या आजाराचे योग्य निदान होत नाही व पेशंटला त्याच्या आजाराविषयी सर्व माहिती दिल्याशिवाय, संपूर्ण पथ्य समजून सांगितल्याशिवाय पोटाचे आजार कायमस्वरूपाने बरे करण्यासाठी यश येत नाही. म्हणून पेशंटला पहिल्यांदा प्रत्यक्ष दाखवायला येणे खूप गरजेचे असते. लांबचा पेशंट दाखवायला आल्यानंतर त्याचे सर्व व्हिडिओ रेकॉर्ड केले जाते. त्यानंतर लांबच्या पेशंटला प्रत्येक वेळी येणे गरजेचे नसते. त्याची पुढील सर्व औषधे पोस्टाने घरपोच मिळण्याची सुविधा उपलब्ध आहे.
Doctor Pramod Mahadik acidity clinic Vita, खास पोटाच्या आजाराचा दवाखाना. आमचा पत्ता भाजी मंडई इमारतीमध्ये, वरचा मजला, मायणी रोड, ॲट पोस्ट विटा, जिल्हा सांगली. संपर्क 9011261920 किंवा 8855040834. फोन संपर्क वेळ फक्त सकाळी 11 ते संध्याकाळी 4 पर्यंत. दवाखाना वेळ सोमवार ते शनिवार सकाळी 10 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत. रविवारी सुट्टी.